हॅलो एव्हरीवन, तुम्ही सर्व कसे आहात? बरे आहात ना? आज मी तुमच्यासाठी खूप छान, सोपी, कमी साहित्य लागणारी, पौष्टिक, लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडणारी अशी छान रेसिपी घेऊन आलेली आहे. आणि रेसिपी कॉमनच आहे. माझ्या रेसिपीचं नाव आहे मटार पराठे. हे बघा, तुम्ही बघू शकता याची साहित्य, याला साहित्य काय लागणार आहे, याची कृती कशी करायची आहे हे मी तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे. तर जे नवीन असतील ते सुद्धा ही रेसिपी बनवू शकतील, एवढी सोपी रेसिपी आहे. तर तुम्हाला मी एक वाटीचं प्रमाण सांगणार आहे, त्या प्रमाणानुसार तुम्ही कितीही प्रमाणामध्ये, मोठ्या प्रमाणामध्ये तुम्ही पराठे बनवू शकता. सध्या मटारचा सीझन आहे, खूप फ्रेश अशा वाटाण्याच्या शेंगा मिळतात. तर एक वाटीचं प्रमाण मी सांगत आहे. एक वाटी जर तुम्ही मटारचे दाणे घेतले तर त्यासाठी तीन चार लसूण पाकळ्या, तीन चार हिरवी मिरची, म्हणजे हिरवी मिरची आता कमी जास्त छोट्या मोठ्या असू शकतात आणि तिखट तुमच्या आवडीनुसार तुम्हाला किती आवडते त्यानुसार तुम्ही तिखटाचं प्रमाण करा. एक लसूण पाकळी असते तेवढा अद्रकीचा तुकडा, पाव चमचा जिरं आणि कोथिंबीर याची पेस्ट मिक्सरमध्ये करायची. पाणी टाकायची आवश्यकता नाही, कारण कोथिंबीरमध्ये पाणी असते. ओके. आणि एक वाटी मटार, आता हे जे दाणे आहेत त्याला भाजायची आवश्यकता नाही, ते मिक्सरमध्ये टाकायचे, ज्यामध्ये तुम्ही पेस्ट केली त्यामध्येच टाकायचे किंवा ती पेस्ट काढून तुम्ही नंतरही टाकू शकता. याची सुद्धा छान पेस्ट सारखी करायची, म्हणजे जास्त जाडं नाही ठेवायचं हे. आणि यामध्ये पाणी टाकायची आवश्यकता नाही, कारण मटारच्या दाण्यामध्ये ऑलरेडी पाणी असते, पाण्याचं प्रमाण असते, त्याच्यामुळे हे छान अशी त्याची बारीक अशी पेस्ट तयार होते. ही एका प्लेटमध्ये घ्यायची, त्यामध्ये एक वाटी कणिक, एक वाटी कणिक बसते किंवा तुम्ही मागे पुढे टाकू शकता कमी जास्त. एक वाटी कणिक टाकायची, आवश्यकतेनुसार मीठ टाकायचं, थोडंसं जिरं टाकायचं. परत पाहिजे तर तुम्ही चिरलेली कोथिंबीर त्यामध्ये टाकू शकता. तुम्हाला ओवा टाकायचा असेल तर तुम्ही ओवासुद्धा टाकू शकता. आणि छान कणिक मळून घ्यायची, जशी आपण पराठ्यासाठी करतो तशी कणिक मळून घ्यायची आणि छान पराठे करायचे. तुम्हाला जसा शेप द्यायचा तसा तुम्ही देऊ शकता. खूप छान असे पराठे होतात. आणि हे तुम्ही सॉसबरोबर, चटणीबरोबर, दह्याबरोबर खाऊ शकता. मी हे दही घेतलेलं आहे आणि अशा प्रकारे खूप छान टेस्टी अशी आपली ही रेसिपी तयार होते. तुम्ही नक्कीच करून बघा, लहान मुलांपासून सर्वांना आवडेल ही माझी खात्री आहे. आणि माझी ही आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली? तुम्हाला जर आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर नक्कीच माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. यापुढेही मी अशीच खूप छान सोपी रेसिपी घेऊन येईल. तोपर्यंत bye bye and take care. चला आपण एकदा परत जवळून बघूया. तुम्ही नक्कीच करून बघा आणि जेवढ्या आया आहेत त्यांच्या मुलांसाठी डब्यामध्ये देण्यासाठी ही खूप छान रेसिपी आहे, त्यामुळे नक्कीच ट्राय करा.